सोन पावलानी आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून टिळा. सोन पावलानी आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून टिळा.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो, माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो.
हम्म.
नमस्कार मित्रांनो, रामराम. पुन्हा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये आणि पुन्हा स्वागत आहे एका नवीन विशेष भागात.
हम्म.
तर मित्रांनो, आजचा दिवस खूप स्पेशल होणार आहे आणि मेन म्हणजे आपण वाट बघत होतो चिपळूणच्या महाराजाच्या आगमनाची, तर आज तो आगमन आहे.
मेन म्हणजे आता आपण त्याच मंडपात आता उभे आहोत, म्हणजे आपल्या बाप्पाच्या मंडपात, जिथं आता बाप्पा इथे विराजमान होणार आहे काहीच तासात. हा पूर्ण आता मंडप पूर्ण भरून जाईल थोडं काहीच वेळात.
हम्म.
ठीक आहे, तर आपण आता मिरवणुकीचा आनंद घेऊया. ठीक आहे,
आणि हां, आम्ही जास्त काही मध्ये बोलणार वगैरे काय नाही, डायरेक्ट तुम्ही स्टार्ट टू एंड फक्त तुम्ही एन्जॉय करा व्हिडिओ पूर्ण.
आपण तुम्ही फक्त आहे ना माहोल बघा. हा, स्टार्ट टू एंड तुम्ही एन्जॉय करा. हा,
आणि व्हिडिओ आवडली की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Vlog with Pranit. भेटू थोड्याच वेळात आणि व्हिडिओ पूर्ण पहा. येतो Ganpati bappa Morya.
Ganapati bappa morya.
सुंदर निरागस रूप आहे तुझे, भक्तीत तल्लीन झाले मन माझे.
सुंदर निरागस हे रूप तुझे, भक्तीत तल्लीन झाले मन माझे.
तू विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी.
तू विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो.
सुंदर निरागस रूप आहे तुझे, भक्तीत तल्लीन झाले मन माझे.
सुंदर निरागस हे रूप तुझे, भक्तीत तल्लीन झाले मन माझे.
तू विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी.
तू विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो. माझा मोरया रे, माझा विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी. विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी. सोन पावलाने आले बाप्पा, शेंदूर मस्तकी.